ही दृश्य आपण सध्या पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी अहमदाबादमध्ये दाखल झाले. अपघात स्थळाची पाहणी, त्याचबरोबर जखमींची विचारपूस ही पंतप्रधानांकडून केली जाते. त्यांचा ताफा सध्या निघाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी या हे अहमदाबादमध्ये दाखल झाले. त्यांच्याकडून या सगळ्या दुर्घटनाग्रस्त, अपघातग्रस्त या सगळ्या परिसराची पाहणी केली जाते. जखमींची विचारपूस देखील त्यांच्याकडून केली जाते. ही थेट दृश्य आपण अहमदाबादमधून पाहतोय. आज खरं तर अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज राजकीय नेत्यांकडून देखील या अपघातग्रस्त ठिकाणाची पाहणी केली जाते. काल मेघानीनगर या ठिकाणी हा सगळा अपघात झाला होता. अहमदाबाद ते लंडनला जाणारं विमान हे मेघानीनगर या ठिकाणी अगदी उड्डाणाच्या तीस एकतीसाव्या सेकंदाला कोसळलं आणि मोठा स्फोट झाला, ज्यामध्ये दोनशे पासष्ट जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ज्यामध्ये काही विदेशी पर्यटकांचा देखील समावेश आहे, विदेशी प्रवाशांचा समावेश आहे. आता या सगळ्या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशीची आदेश हे सरकारकडून देखील देण्यात आले. काल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून या सगळ्या प्रकरणासंदर्भात, या सगळ्या दुर्घटनेसंदर्भात आढावा घेण्यात आला होता. त्यांनी देखील जखमींची विचारपूस केली होती. आणि आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे खरं तर या संपूर्ण गुजरात राज्यामध्ये भाजप शासित सरकार आहे आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता अहमदाबादमध्ये दाखल झालेले, त्यांच्याकडून या सगळ्या घटनास्थळाची पाहणी हे केली जाते. आता या उच्चस्तरीय चौकशीच्या अहवालानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जखमींच्या विचारपूसनंतर काही अहवाल समोर येतो का, काही मोठी माहिती समोर येते का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अगदी काही वेळापूर्वी अहमदाबाद एअरपोर्टवर दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी या अपघात स्थळाची पाहणी केली आणि आता ते जखमींची विचारपूस करणार आहे. कशा पद्धतीनं हवाई सुरक्षा वाढावी यासाठी आता केंद्र सरकारकडून काही मोठा निर्णय घेतला जातो का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. याकडे खरं तर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाची भीषण दुर्घटना घडली, ज्यामध्ये दोनशे पासष्ट जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. या सगळ्या दुर्घटनेमध्ये विमानातील एक प्रवासी रमेश विश्वास कुमार हा बचावला गेलाय. या रमेशची देखील आज पंतप्रधान नरेंद्र मोदी भेट घेण्याची शक्यता आहे, त्याची देखील विचारपूस करण्याची शक्यता आहे. रमेश या सगळ्या घटनेसंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींना कशा पद्धतीने माहिती देतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पंतप्रधान मोदींचा ताफा हा आता या सगळ्या परिसरामध्ये दाखल झालेला आहे. त्यांच्याकडून या सगळ्या परिस्थितीचा आढावा हा घेतला जातोय. आज त्यांच्या या दौऱ्याकडे खरं तर सगळ्या देशाचंच लक्ष लागलंय असं म्हणावं लागेल, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्यानं अशा काही दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर कठोर पावलं उचलण्यासाठी जाणले जातात, मानले जातात. आणि आता या सगळ्या दुर्घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हवाई सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर काही मोठा निर्णय घेतात का, एअर इंडियावरती काही कशा पद्धतीनं स्पष्टीकरण मागितलं जातं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. हा सगळा घटनाक्रम जर पाहिला तर अहमदाबादमधील एअर इंडियाचं विमान हे कोसळलं आणि या दुर्घटनेनं फक्त गुजरात नाही तर संपूर्ण देशाला हादरवून टाकलं. दोनशे पासष्ट प्रवाशांसह लंडनला जाणारं हे विमान काल दुपारी एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी अहमदाबादच्या मेघानी नगर या परिसरामध्ये कोसळलं. शासकीय रुग्णालयाच्या इमारतीवरती हे विमान कोसळलं. यामध्ये दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. विमान प्रवाशांसह विमान ज्या शासकीय रुग्णालयावरती, ज्या शासकीय मेडिकल कॉलेजवरती हे धडकलं, कोसळलं, त्यामध्ये देखील काही विद्यार्थी होते. त्या ठिकाणी ते विद्यार्थी जेवत होते आणि त्याचवेळी हे विमान कोसळलं. त्यामुळे या विद्यार्थ्यांचा देखील यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. टेक ऑफ नंतर हे विमान अवघ्या काही सेकंदांमध्ये, तीस एकतीस सेकंदांमध्ये खाली कोसळलं आणि त्यानंतर ही सगळी घटना जर आपण पाहिली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्फोट झाला, आगीचे मोठे लोळ उठले, त्यामध्ये अनेक प्रवाशांचा होरपळून मृत्यू झालाय. ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या ठिकाणी आता आढावा घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. जखमींची भेट घेऊन ते कशा पद्धतीनं आता या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेता घटनास्थळी दाखल होता ते पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. काल देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्याचबरोबर गुजरातचे मुख्यमंत्री देखील या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांच्याकडून तात्काळ या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला गेला आणि आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांच्याकडून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला जातोय. तर काल हवाई उड्डाणासाठी, हवाई कंपन्यांसाठी खरं तर मोठा दिवस म्हणायला लागेल. अतिशय वाईट घटना ही घडली, ज्या विमान अपघातामध्ये दोनशे पासष्ट जणांनी आपला जीव गमावला. काहींचा पहिला विमान प्रवास होता तर काही जण अतिशय आनंदामध्ये लंडनला जाण्यासाठी उत्सुक होते आणि त्यांच्यासाठी हाच अखेरचा प्रवास ठरला, ज्यामध्ये दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. हे विमान अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केलं आणि उड्डाणाच्या अवघ्या काही सेकंदांमध्ये हे विमान एका मेडिकल कॉलेज गुजरातचे मुख्यमंत्री असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला जातोय. तर अगदी काही वेळापूर्वीच एअर इंडियाचे सीईओ देखील विल्सन या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांच्याकडून देखील या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला गेला. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अपघातातील जखमींची भेट घेणार आहेत, त्यांची देखील विचारपूस करणार आहे. विमान दुर्घटनेचा आढावा त्यांच्याकडून घेतला जातोय.
ही दुर्घटना खरं तर प्रत्येक भारतीय कधी विसरू शकेल असं वाटत नाही, कारण या दुर्घटनेनं फक्त गुजरात नव्हे तर संपूर्ण देश हादरून गेला. काल दुपारी एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेमुळे कुठेतरी हवाई उड्डाणांवरती परिणाम होणार का अशी शक्यता निर्माण केली जात होती. मात्र आज या सगळ्या विमानतळा म्हणजे मुंबईचं विमानतळ असेल किंवा अहमदाबादमधील वीर सावरकर हे विमानतळ असेल, या ठिकाणी उड्डाणं अगदी सुरळीतरित्या सुरू असल्याची माहिती देखील आपल्या प्रतिनिधींकडून आपल्याला प्राप्त झाली. मात्र आता या सगळ्या अपघातानंतर हवाई कंपन्यांकडून कशा पद्धतीने उपाययोजना केल्या जातात, सुरक्षेच्या अशा कुठल्याही कारणांमुळे प्रवाशांचा नाहक जीव जाणार नाही याची काळजी कशा पद्धतीने घेतली जाते, त्याचबरोबर केंद्र सरकार या हवाई कंपन्यांसाठी काही कठोर नियमावली काढणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या पाहणी दौऱ्याकडे, या चौकशीकडे खरं तर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे, कारण पंतप्रधान मोदी यांचे या दौऱ्यानंतर काही कठोर निर्णय घेतले जातात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. गुजरातमधील अहमदाबाद इथं एअर इंडियाचं हे विमान कोसळलं, ज्या विमान कोसळलं आणि मोठा स्फोट झाला. या आगीमध्ये होरपळून दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. खरं तर आज या सगळ्या ठिकाणी बचाव कार्य देखील केलं जातंय. या बचाव कार्य करण्याला देखील मोठा अडथळा निर्माण होतोय, कारण हे प्रवासी आगीमध्ये होरपळलेले होते आणि त्यामुळे बचाव कार्यात मोठे अडथळे निर्माण होत आहे. डीएनए चाचणी करत या सगळ्या प्रवाशांची ओळख पटवण्याचं काम हे युद्धपातळीवर सध्या सुरू आहे. एकशे ब्याण्णव प्रवाशांचे सध्या डीएनए चाचणी केली जाते आणि आता त्याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. खरं तर ही दुर्घटना झाल्यानंतर टाटा कंपनीकडून देखील मोठ्या प्रमाणात ही घोषणा करण्यात आली होती की मृतांच्या वारसांना एक कोटी रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्याचबरोबर ज्या मेडिकल कॉलेजवरती हे विमान कोसळलं होतं त्या मेडिकल कॉलेजच्या पुनर्रचनेसंदर्भात देखील टाटा कंपनीकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता केंद्र सरकारनं देखील या सगळ्या दुर्घटनेची दखल घेतलेली आहे. उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत आणि आता या चौकशी अंती नेमका काय अहवाल येतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर ही दुर्घटना झाल्यानंतर अनेक प्रश्न हे उपस्थित केले जात होतात. या पायलटनं काही संकेत दिला होता का? बरं, तो संकेत दिला तर तो विमानतळापर्यंत किंवा त्या कंपनीपर्यंत पोहोचू शकला नाही का? काही तांत्रिकदृष्ट्या ही दुर्घटना घडली का? हे असे अनेक प्रश्न या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर उपस्थित केले जात आहेत. मात्र अखेर या सगळ्याच्या अंती एकच मुद्दा राहतो, तो म्हणजे दोनशे पासष्ट नागरिकांना नाहक आपला जीव गमवावा लागला. यातील काही प्रवासी हे आपला पहिला विमान प्रवास करत होते, तर काही नागरिक अगदी उत्सुकतेनं लंडनला जाण्यासाठी निघाले होते, मात्र त्यांचा हा अखेरचा विमान प्रवास ठरलेला आहे.
तर ज्या मेडिकल कॉलेजवरती हे विमान कोसळलं त्या मेडिकल कॉलेजमध्ये काही विद्यार्थी जेवणासाठी बसलेले होते आणि ज्यावेळी ही दुर्घटना घडली त्या दुर्घटनेमध्ये या विद्यार्थ्यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. एकंदरीतच यांच्या मृत्यूला नेमकं जबाबदार कोण आहे, जबाबदार जो कोणी असेल, कंपनी असेल किंवा जे काही असेल, तांत्रिकदृष्ट्या काही त्रुटी होत्या का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. उच्चस्तरीय चौकशीच्या अहवालानंतरच या सगळ्या संदर्भातली अधिकृत माहिती दिली जाईल असं ज्यावेळी लष्करी अधिकारी यांनी या ठिकाणी पाहणी केली होती त्यावेळी त्यांनी वक्तव्य केलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. चंद्रकांत सर, आता पंतप्रधान मोदींकडून जखमींची विचारपूस केली जाते, अपघात स्थळाची पाहणी केली जाते.
अंकिता, खरं तर पंतप्रधान मोदींनी कालच सांगितलेलं की मी अहमदाबादला जातोय. त्यांनी अपघातानंतर गुजरातचे मुख्यमंत्री, त्याच्यानंतर रेल विमान वाहतूक मंत्री, विमान वाहतूक राज्यमंत्री यांच्याशी चर्चा केली होती आणि संपूर्ण अपघाताची माहिती त्यांनी घेतली होती. त्यानंतर ते काल संध्याकाळी अहमदा अहमदाबादला जाणार होते, परंतु काही कारणास्तव ते काल संध्याकाळी न जाता आज लवकर सकाळीच अहमदाबादला पोहोचलेले आहेत आणि तिथे जाऊन त्यांनी अगोदर घटनास्थळाची पाहणी केली आणि आता ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन ते तिकडचे जे जखमी किंवा बाकीची जी काही सोय तिकडे केलेली आहे त्याची पाहणी करणार आहेत. कारण अनेक जखमींनाही तिथे त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि ते आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे ते संपूर्ण माहिती, संपूर्ण दुर्घटनेची माहिती घेत आहेत. यावेळी त्यांच्यासोबत अनेक अधिकारी, गुजरात सरकारचे अधिकारी आणि गुजरात सरकारचे काही मंत्री त्यांच्यासोबत उपस्थित असल्याची माहिती मिळते. अंकिता,
निश्चित चंद्रकांत सर, पंतप्रधान मोदी हे अपघात स्थळावर नेमके कधी दाखल हो-, दाखल होतील आणि त्यां-, त्यानंतर त्यांचा दौरा नेमका कसा असेल?
त्यांच्या दौऱ्याचं अजून म्हणजे पूर्णपणे शेड्यूल तर आलेलं नाही, परंतु ते फक्त अपघातस्थळाची पाहणी, विमानतळावर जाणार आहेत, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाणार आहेत, त्याच्यानंतर उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची एक ते बैठकही घेणार आहेत. आणि विशेष म्हणजे सांगायचं तर गुजरात हा नरेंद्र मोदींचा बालेकिल्ला आहे. गुजरातमधूनच नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्रीपदाच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती आणि त्यानंतर ते देशाचे पंतप्रधान झाले. त्यामुळे इतर राज्यांबरोबरच त्यांचं गुजरातकडेही चांगलं लक्ष होतं आणि कालच्या दुर्घटनेमुळे त्यांना खूप दुःख झालं. त्यांनी एक्स पोस्टवरही दुःख व्यक्त केलंय आणि त्यानंतर ताबडतोब ते अहमदाबादलाच पहाटे अहमदाबादला जाऊन आता ते हॉस्पिटलच्या पाहणीनंतर दुर्घटनास्थळावर, विमानतळावर जाणार आहेत आणि उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. हे आतापर्यंत त्यांचं शेड्यूल आपल्याला मिळालेलं आहे. अंकिता.
निश्चित चंद्रकांत सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता जखमींची विचारपूस करताय, त्यानंतर ते अपघात स्थळाची पाहणी देखील करतील.